वादग्रस्त ठरलेल्या केविला नाल्याच्या सदोष बांधकामाचे आणि नालेसफाईचं पितळ नुकताच पडलेल्या पावसात उघडं पडलं. या बांधकामामुळे साफ न झालेला कचरा नाल्यात तुंबला आणि नाल्याचं घाण पाणी परिसरातील गृहसंकुल आणि चाळींमध्ये शिरलं. त्यामुळे रहिवाशांच्या आरोग्याचा प्रश्नही उभा राहिलाय. या प्रकरणी बांधकाम आणि नालेसफाईचे ठेकेदार तसंच संबंधित अधिकाऱ्यावर देखील कारवाई करावी अशी मागणी रहिवाशांनी केली आहे. गेल्या चार वर्षांपासून केविला नाल्याचं बांधकाम करून त्यावर स्लॅब टाकण्याचं काम सुरू आहे. या बांधकामामुळे पावसाळ्यात पाणी तुंबून हे घाण पाणी बाजूच्याच उथळसर भागातील गृहसंकुलांमध्ये आणि पुढे क्रांतीनगरपर्यंत असलेल्या घरांमध्ये उलटण्याची भीती काही दक्ष नागरिकांनी समाज माध्यमातून व्यक्त केली होती. याबाबत महापालिका प्रशासनाकडेही तक्रारी करण्यात आल्या होत्या. मात्र तरीही त्याकडे दुर्लक्ष झाल्यानं त्याचा फटका नुकत्याच झालेल्या पावसानं बसला. बुधवारी पडलेल्या पावसात फक्त पंधरा मिनिटातच नाल्यावरील बांधकामामुळे कचरा आणि घाण पाणी तुंबलं. हे पाणी केविला रस्त्यालगत असलेल्या भगीरथी जगन्नाथ इमारतीच्या आवारात आणि चाळीत शिरलं. या गुडघाभर पाण्यात रहिवाशांच्या वाहनाचं नुकसान झालंच, शिवाय रहिवाशांच्या आरोग्याचा प्रश्नही उभा राहिल्याची माहिती येथील रहिवासी अपर्णा राणे यांनी दिली आहे. आता अशी स्थिती उद्भवत असेल तर पावसाळ्यात संपूर्ण परिसरच पाण्याखाली जाईल. आज जशी स्थिती दोन वेळा उद्भवल्यानं रहिवाशांमध्ये चिंतेचं वातावरण पस-, पसरलं असल्याचंही त्यांनी सांगितलं. हा नाला उंचावरून वाहत येत खाडीकडे जाऊन मिळतो. केविळा जवळील नाल्याचा भाग हा तीव्र उतारावर आहे. त्यामुळे वरून मोठ्या प्रमाणात वाहून येणारा कचरा आणि घाण पाणी केविला लगत नाल्यावर केलेल्या बांधकामांमुळे अडतं. अशावेळी पावसातही नाल्या पाणी नाल्याच्या वरून वाहण्याची आणि आजूबाजूचा परिसर जलमय होण्याची भीती दक्ष नागरिकांनी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
भिवंडी शहरातील अवचितपाडा परिसरात जाळी नोट तयार करणाऱ्या कारखान्याचा पर्दाफाश करत ठाणे क्राईम ब्रांचनं मोठी कारवाई केली आहे. या कारवाईबाबत तब्बल तीस लाख रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या असून पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. ठाणे क्राईम ब्रांच दोनला मिळालेल्या गोपनीय माहितीनंतर ही कारवाई करण्यात आली. भिवंडीच्या उचितपाडा भागात मुख्य आरोपी शेखर यानं एक कारखाना सुरू करून तिथे नकली नोट तयार करण्याचं काम सुरू केलं होतं. या ठिकाणी छापा टाकून पोलिसांनी नकली नोटा तयार करण्याचं साहित्य, प्रिंटिंग मशीन आणि कागदपत्र आदी साहित्य जप्त केले. या संदर्भात माहिती देताना ठाणे क्राईम ब्रँचचे डेप्युटी कमिशनर अमिन अमर जाधव यांनी आम्हाला मिळालेल्या माहितीनंतर कारवाई करत तीस लाखाहून अधिक नकली नोट आणि त्याचं साहित्य जप्त केलं असून पाच आरोपींना अटक करण्यात आली असून न्यायालयानं त्यांना आठ मे पर्यंत पोलीस कस्टडी दिल्याची माहिती दिली आहे.
गुन्हे शाखेच्या घटक दोनचे पोलीस निरीक्षक Shri Janardan Sonawane, A P I Mali, A P I Kedar आणि पी एस आय पाटील यांच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली होती की तीन मे रोजी अवचितपाडा भिवंडी या ठिकाणी काही इसम भारतीय चलनाच्या नकली नोटा घेऊन विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगानं युनिट दोनच्या अधिकाऱ्यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या अनुषंगानं सुरुवातीला तीन आरोपींना, संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे भारतीय चलनाच्या बनावट नोटा अंदाजे तीस लाखाच्या आपल्याला मिळून आल्या. त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई केली. त्याचबरोबर त्या तपासामध्ये पुढे आपण मुख्य आरोपीचा कार्यालयाचा, घराचा वगैरे आपण सर्च घेतला, शोध घेतला. त्या अनुषंगानं पुढे आपल्याला अधिक बनावट चलनी नोटा मिळून आल्या. एकूण आतापर्यंत आपल्याला पंचेचाळीस लाख पन्नास हजाराच्या बनावट चलनी नोटा तपासामध्ये मिळून आलेल्या आहेत.
काल पडलेल्या पहिल्याच पावसात ठाणे शहरामध्ये अनेक ठिकाणी वृक्ष पडले. यातच ठाण्याच्या रुणवल नगर या ठिकाणी वृक्ष पडून एका सव्वीस वर्षीय मुलाचा मृत्यू देखील झाला. या संपूर्ण मृत्यूला ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी जबाबदार असल्याचा आरोप ठाणे महानगरपालिकेचे वृक्ष प्राधिकरण समितीचे सदस्य विक्रांत तावडे आणि नम्रता भोसले जाधव यांनी केला आहे. याबाबत ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली असून अत्याधुनिक पद्धतीनं संपूर्ण ठाणे शहरातील झाडांची तपासणी करावी आणि जी झाडं धोकादायक असतील त्यांना मुळासकट काढून टाकण्यात यावं, जेणेकरून कोणत्याही प्रकारची जीवितहानी होणार नाही. ठाणे महानगरपालिका जर करदात्यांकडून वृक्ष कर घेत असेल तर या कराच्या रकमेतून हा संपूर्ण खर्च करावा आणि संपूर्ण झाडांचं सर्वेक्षण करावं अशी मागणी या ठिकाणी दोन्ही सदस्यांनी आयुक्तांकडे केली आहे.
एक अ, दादा, काय अ, नेमकं कोण जबाबदार आहे? झाड पडून एका काल मुलाचा मृत्यू झालेला आहे, आयुक्तांची भेट घेणार आहात.
अतिशय दुर्दैवी अशी घटना काल रुतळसर प्रभाग समिती क्षेत्रामध्ये काल घडलेली आहे की रिक्षावरती झाड कोसळून सव्वीस वर्षाच्या निष्पाप मुलाचा, राबोडी येथे राहणारा निष्पाप मुलाचा बळी गेला. या सर्वाला जबाबदार म्हणजे प्रशासन तर आहेच, पण त्याच्यामध्ये कज खाचखळग्यामध्ये जर जाऊन बघितलं तर गेले दोन तीन वर्ष किंबहुना पाच वर्ष दोन हजार वीस सालून सातत्याने आम्ही वृक्ष प्राधिकरणाचे माजी सदस्य या नात्याने पाठपुरावा करत आहोत की संपूर्ण ठाणे शहराच्या सर्व सखोल वृक्ष जे आहेत सर्व त्या वृक्षांचं सखोल ऑडिट करणं गरजेचं आहे. ह्याच्यासाठी मे दोन हजार चोवीस मध्ये सन्माननीय आयुक्त साहेबांची आम्ही भेट घेऊन त्यांच्या निदर्शनास आणून दिली आणि त्यांना माहिती दिली होती की आपल्याकडे एक जर्मन टेक्नॉलॉजी आलेली आहे ज्यांच्या अनुषंगाने एम आर आय स्कॅनिंग करू शकतो आपण. जसं आपल्या शरीराचं एम आर आय स्कॅनिंग होऊन ब्रेन मॅपिंग वगैरे या पद्धती असतात, तसंच झाडांचं देखील ब्रेन पूर्ण मॅपिंग करून झाडांचं त्याच्यामध्ये त्याचं त्याचा वाळवीचा प्रादुर्भाव केवढा आहे, त्याला कीड लागली आहे का, आतमध्ये पोकळपणा आहे का, झाड कोसळण्याच्या परिस्थितीत आहे का, त्या झाडाचं आरोग्य किती आहे, वयोमान किती अजून आयुर्मान त्याचं जगू शकतं, या सर्व बाबी त्याच्यामध्ये स्पष्ट होतात आणि त्या जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये धोकादायक झाडं जी आहेत शहरातली ती आयडेंटिफाय करता येतील आणि त्याच्यानंतर ती झाडं जर काढली तर अशी जीवित व वित्तीय हानी आपल्याला टाळता येईल.
राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते मंदार केणी आणि माजी नगरसेविका प्रमिला केणी यांनी आज शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांनी अधिकृतरित्या पक्षात प्रवेश केला. या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला असून ठाण्यातील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे हे दोघे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांचे निकटवर्तीय मानले जात होते. त्यामुळे आव्हाड यांना आजच्याच दिवशी दुसरा मोठा धक्का बसलाय. मंदार केणी यांनी युवा कार्यकर्त्यांमध्ये आपली वेगळी ओळख निर्माण केली होती, तर प्रमिला केणी यांचा ठाण्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये चांगला अनुभव आहे. या दोघांच्या प्रवेशामुळे शिवसेनेच्या शिंदे गट बळात ठाणे शहरात मोठी भर पडणार आहे.
जम्मू आणि काश्मीर येथील पहलगाम इथे दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान सीमेवर सध्या तणावाचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर कौशल्य विभाग आणि Aniruddharaj academy of disaster management यांच्या संयुक्त विद्यमानं राज्यातील हजारो विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाचे धडे देण्यात आले. कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते ठाण्यातील राजमाता जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत आज या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षणाधिकारी अनिल सदाफुले, ठाणे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्या स्मिता माने, शासकीय तांत्रिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री टिकोले, राजमाता जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे सर्व कर्मचारी, विद्यार्थिनी उपस्थित होते. कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी राज्यातील सर्व औद्योगिक प्रशिक्षण केंद्रात ऑनलाईनद्वारे आपत्ती व्यवस्थापनाच्या कार्यशाळा होणार असल्याचं सांगितलं. आपत्ती व्यवस्थापन ही काळाची गरज आहे. आपत्ती मानवनिर्मित असो किंवा नैसर्गिक असो, याचं व्यवस्थापन आणि बचाव कसा करावा याचं प्रशिक्षण प्रत्येक नागरिकानं घेतलं पाहिजे. मानवानं प्रगती केली असली तरी आपत्तीचे स्वरूप ही त्यानुसार बदलेल असं बचावाचं प्रशिक्षण नव्या पिढीला देण्याचा आमचा उद्देश असल्याचंही लोढा यांनी सांगितलं. त्याचबरोबर या कार्यक्रमात लोढा यांनी I T आयमध्ये सहा नव्या अभ्यासक्रमांची घोषणा केली. यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात ई व्ही इलेक्ट्रिक वाहन व्यवस्थापन, इंडस्ट्रियल रोबोटिक्स आणि थ्री डी प्रिंटिंग, ड्रोन तंत्रज्ञान, सोलर टेक्निशियन या अभ्यासक्रमांचा यात समावेश असून येत्या शैक्षणिक वर्षापासूनच याची सुरुवात होणार आहे. दोन दिवसीय शिबिरात अनिरुद्धराज अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंटचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील मंत्री यांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभलं. तर राज्याचे माजी पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित यांनी राज्यातील I T I विद्यार्थ्यांची नागरी संरक्षण या विषयावर ऑनलाईन कार्यशाळा घेतली. राजमाता जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतल्या शिबिराच्या सुरुवातीला डॉक्टर लीना गडकरी यांनी आपत्ती व्यवस्थापन संकल्पना नेमकी काय हे विद्यार्थ्यांना सांगितलं. या दोन दिवसीय शिबिरात बचाव आणि मदत कार्य यांचं प्रशिक्षणही देण्यात येणार आहे. मानवनिर्मित आपत्ती यात युद्धाचा समावेश असून या काळात घ्यायची काळजी, उपचार आणि बचाव यावरही विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली.
औद्योगिक प्रशिक्षण संस्थामध्ये ट्रेड इलेक्ट्रिशियन सिनियर म्हणून मी प्रशिक्षणार्थिनी आहे. तर आज डिझास्टर आमच्या संस्थेमध्ये डिझास्टर या विषयावर आम्हाला ट्रेनिंग देण्यात आली आहे. काही लेक्चर्स पण घेतले आहेत. त्यानुसार आम्हाला चांगलं त्यांनी प्रस प्रतिसाद केला आहे. तर त्याच्यावरनं आम्हाला असं लक्षात आलं की स्वतःचं संरक्षण कसं करायचं आणि दुसऱ्यांचं सुद्धा कसं करायचं हे सगळं आम्हाला त्याच्यामध्ये ट्रेनिंग देण्यात आली.
कसं वाटलं?
खूप छान वाटलं. अं, आणखी चांगली माहिती मिळाली, छान वाटलं. अं, अं, क- दुसऱ्यांचे स्वतःचे संरक्षण करून दुसऱ्यांचे संरक्षण कसे करायचे हे सुद्धा कळालं की काय करायचं नेमकं.
नेमकं आता ब- पाकिस्तानवर हल्ला झालेला, आता कधी चुकून आपल्याकडे झाला तर म्हणजे मॅनेजमेंट म्हणजे तू शिकली तर मग दुसऱ्याला पण वाचू शकतो.
हां हां, नक्कीच.